मंगळवार दिनांक 7 जानेवारी रोजी पौष मासातील दुर्गाष्टमी असून शाकंभरी देवी नवरात्रोत्सवाला प्रारंभ होतोय. शुक्रवारी पुत्रदा एकादशी आहे, शनिवारी प्रदोष आहे, रविवार आणि सोमवार हे 2 दिवस पूर्णकाळ पंचक आहे, तर मंगळवारी सायंकाळी 5:50 पंचक असेल. यंदा 2025 मध्ये 7 ते 13 जानेवारीला शाकंभरी नवरात्रीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. एकूणच पौष शुक्ल अष्टमी ते पौर्णिमा शाकंभरी देवीचा नवरात्रोत्सव साजरा केला जातोय. पण तो कसा साजरा केला जातोय याची सविस्तर माहिती जाणून घेणारच आहोत. शिवाय शाकंभरी नवरात्राला कुलदेवीची सेवा कशी करावी, ज्यामुळे वर्षभर आपल्यावर कुलदेवीची कृपा लाभेल आणि कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. चला तर मग या संबंधित संपूर्ण माहिती सविस्तर जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. शाकंभरी नवरात्र पौष शुक्ल पक्षाच्या अष्टमीपासून सुरू होते आणि पौष पौर्णिमेला संपते. पौष शुक्ल अष्टमीला बनदा अष्टमी आणि बाणादष्टमी असेही म्हणतात. यावर्षी शाकंभरी नवरात्र 7 जानेवारी 2025 पासून सुरू होते आणि 13 जानेवारीला समाप्त होणार आहे. चैत्र नवरात्र गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत असते. शारदीय नवरात्र अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून अश्विन शुद्ध नवमीपर्यंत असते, तर शाकंभरी नवरात्र पौष शुद्ध सप्तमी ते पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत असते. आता या नवरात्रीचं वैशिष्ट्य काय आणि ती कशी साजरी करतात याबद्दल ज्योतिर्भास्कर जयंत साळगावकर यांच्या धर्मबोध या ग्रंथातून आपण ही माहिती जाणून घेणार आहोत. यंदा मंगळवार दिनांक 7 जानेवारीला शाकंभरी नवरात्रीचा उत्सव असणार आहे. सुरुवात देवीच्या आवडत्या वारी अर्थात मंगळवारी होत असल्यानं या उत्सवाचं महत्त्व अधिकच वाढलंय. पौष शुद्ध सप्तमीच्या दिवशी शाकंभरी देवीचे नवरात्र सुरू होते. ह्याचे सारे पूजाविधी हे अश्विनातील देवी नवरात्रीसारखेच आहेत. शाकंभरी देवीची पूजा मुख्यतः पौष महिन्यातील शुक्ल पक्ष अष्टमी ते पौर्णिमेपर्यंत केली जाते. 2025 साली शाकंभरी नवरात्र 7 जानेवारी ते 13 जानेवारी दरम्यान साजरी केली जाईल आणि 13 जानेवारीला शाकंभरी जयंती असेल. या दरम्यान नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शुभमुहूर्तावर कलशाची स्थापना करावी. पवित्र पाणी भरून त्यावर नारळ आणि आंब्याची किंवा अशोकाची पानं ठेवावी. देवी शाकंभरीची मूर्ती असेल किंवा चित्र असेल तर कलशाजवळ स्थापित करावे. देवीची स्थापना पूजा करावी. देवी शाकंभरीला हार फुलं वाहून पंचोपचार किंवा षोडशोपचारे पूजा करावी. शुद्ध शाकाहारी पदार्थ आणि विविध प्रकारच्या भाज्या देवीला अर्पण कराव्यात. नवरात्र काळात रोज दुर्गा सप्तशती किंवा देवी महात्म्याचं पठण करावं. देवी शाकंभरीसाठी ओम शाकंभरी देवे नमः या मंत्राचा विशेष जप करावा. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला देवीची आरती करावी आणि भक्तिमय भजनं गावीत. या नवरात्रामध्ये व्रत ठेवावी. सात्विक आणि शाकाहारी भोजन करावं. या दिवशी विशेष पूजा करावी. 13 जानेवारीला म्हणजे शाकंभरी जयंती विशेष पूजेला देवीला हिरव्या पालेभाज्या, फळं आणि विविध शाकाहारी पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा.
देवी शाकंभरी ही शाकाहाराची प्रतीक देवी आहे. तिच्या पूजेनं संपत्ती, आरोग्य आणि समृद्धीची प्राप्ती होते असं म्हणतात. शिवाय तिच्या कृपेनं जीवनात संकट दूर होऊन वैभव प्राप्त होऊ शकतं असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. अनेक देवस्थ ऋग्वेदी ब्राह्मण कुटुंबांची शाकंभरी देवी ही कुलदेवता आहे. हिचं दुसरं नाव बनशंकरी असंही आहे. या बनशंकरीचे विजापुरातील बादामी येथे मंदिर आहे. या काळात तिथे फार मोठा रथोत्सव असतो. वर्षभर दर शुक्रवारी तिची पालखीही काढली जाते. देवी भागवतामध्ये देवीच्या उत्पत्तीची कथा आहे. त्यानुसार एकदा अवर्षणामुळे लोक अन्न पाणी नसल्यामुळे तडफडून प्राण सोडू लागलेत. त्यांच्या या दीनस्थितीने देवीला त्यांची दया आली. त्यावेळी तिनं आपल्या शरीरातून अनेक तऱ्हेच्या भाज्या, पालेभाज्या निर्माण केल्या. त्या या मरणासन्न जणांना प्रेमानं खाऊ घालून देवीनं त्यांचे प्राण वाचवले. म्हणूनच तिला शाकंभरी हे नाव प्राप्त झालं. म्हणूनच या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः अशी क्षुधा शांती करणारी देवी म्हणूनही तिची प्रार्थना केली जाते. महाभारतातील वनपर्वामध्ये देवीनं केवळ पालेभाज्या खाऊन 1000 वर्ष तप केला म्हणूनही तिला शाकंभरी हे नाव मिळालं अशी कथा आहे. याचबरोबर ज्यांची कुलदेवता आहे ती मंडळी सुद्धा पौष शुक्ल सप्तमीपासून पौर्णिमेपर्यंत या देवीचा नवरात्रोत्सव भक्तिपूर्वक साजरा करतात. पौष पौर्णिमेला देवीला 60 भाज्या आणि 60 कोशिंबिरीचा नैवेद्य दाखवण्याची ही प्रथा आहे. म्हणूनच पौर्णिमा ही shakambhari purnima म्हणून ओळखली जाते. अलीकडच्या काळात आरोग्याबद्दल समाज सजग झालाय. आहाराचं संतुलन आणि वजनावर नियंत्रण ठेवण्यासाठी आहार तज्ज्ञ देखील फळं, भाज्या, कोशिंबीर, भाज्यांचे, फळांचे रस घेण्याचा सल्ला देतात आणि लोक ऐकतातही. धार्मिक मान्यतेनुसार शाकंभरी नवरात्रामध्ये विधीनुसार दुर्गादेवीची पूजा केल्यानं देखील आरोग्य चांगलं राहतं. त्याचबरोबर जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते असं म्हणतात. त्यामुळे निरोगी आणि समृद्ध जीवनाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी तरी शाकंभरी नवरात्रीत देवी दुर्गेचे व्रत ठेवणं लाभदायक ठरू शकतं. शाकंभरी नवरात्रानिमित्त मुद्दाम 9 दिवस विविध भाज्या मुद्दाम आहारात समाविष्ट कराव्यात. त्याचबरोबर इतरही भाज्या रसरूपात घ्याव्यात. ही एवढी सोपी गोष्ट व्रत म्हणून कोणालाही करता येणं सहज शक्य आहे. आरोग्याच्या दृष्टीनेही हे व्रत हितकारक ठरू शकतं. चला तर मग जय माता दी म्हणत शाकंभरी देवीचा उत्सव साजरा करूया आणि आरोग्याचं संवर्धन करूया. मंडळी, तुमच्याकडे सुद्धा शाकंभरी नवरात्र उत्सव साजरा केला जातो का? तुम्ही या दिवसांमध्ये कोणते कार्य करता? कमेंट करून नक्की सांगा. शिवाय तुमचे कुलदैवत कोणते हे सुद्धा शेअर करायला विसरू नका. तुम्ही सुद्धा शाकंभरी नवरात्र करता का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.